भारत देश chashless होण्याच्या मार्गावर आहे आणि या मार्गाची सुरुवात ही महाराष्ट्रातल्या धसई गावातून झाली आहे हे सांगताना नक्कीच अभिमान वाटतो. तसं बघायला गेलं तर देशात अनेक जात धर्म आहेत, पण सध्याच्या घडीला देशात केवळ दोनच धर्म आहेत, ते म्हणजे गरीब आणि श्रीमंत. आणि याच दोन धर्मातील दरी कमी करण्यासाठी सरकार निर्णय घेत असून त्याला नागरिकांनी मदत करण्याची गरज आहे, असं आवाहन राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे.
इथे आम्ही गावातले जवळपास अर्धहून अधिक व्यापारी आणि प्रत्येक सेगमेंट म्हणजे सलूनपासनं वडापावपासनं प्रत्येक ठिकाणी म्हणजे तुम्हाला इथे प्रत्येक गोष्ट chashless मिळेल अशी व्यवस्था आज झालेली आहे. आणि या पुढच्या आठ दहा दिवसात bank of baroda चे लोक आता इथे मुक्कामच करून आहेत. इथे स्पेशल त्यांनी कॅम्प लावला आहे. इतर व्यापाऱ्यांची पण आम्ही पूर्णपणे त्यांना ही मशीन्स देणार आहोत. ही मशीन्स त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी कुठलाही इन्स्टॉलेशन चार्जेस नाही, डिपॉझिट नाही, मंथली रेंटल नाही आणि कमिटमेंट चार्ज नाही. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना ही मशीन घेण्याची सुविधा हे खूप सोपं झालेलं आहे.
सावरकर प्रतिष्ठानचे रणजित सावरकर यांच्या पुढाकाराने धसई गाव रोखमुक्त करण्याची मुहूर्तमेढ गुरुवारी मुनगंटीवार यांच्या हस्ते रोवण्यात आली.
एक रुपयाचा हे बघा, तुम्ही बघा इथे एक रुपयाचा व्यवहार केलेला आहे. चॉकलेट विकत घेतले दोन, त्याच्यापेक्षा स्वस्त तर काही मिळत नाही. आणि याला सर्व्हिस चार्ज जो असतो तो पाऊण टक्का असतो डेबिट कार्डवर, पण तो गिऱ्हाईकाला पडत नाही. मला एक रुपयाला एक रुपयाच द्यायचा आहे आणि व्यापारी भरायला तयार आहेत, कारण व्यापाऱ्यांना बँकेत कॅश जमा करणे, कॅश हँडलिंग करणे याच्यामध्ये खूप कॉस्ट असते. उद्या पाचशेची नोट खोटी आली तर त्यांचं नुकसान आहे. त्याच्यामुळे दहा हजार रुपयाला त्यांना पंच्याहत्तर रुपये चार्ज पडणार आहे. जर व्यापारी बँकेत गेला तर आजच्या परिस्थितीत नाही, अगदी रेग्युलर परिस्थितीत बँकेत गेला तरी त्याला त्याचा जाण्याचा वेळ म्हटलं तर त्याला पंच्याहत्तर रुपये जास्त खर्च येतोच त्याला.
त्यासाठी धसई गावातील मुख्य बाजारपेठेतील सर्व व्यापाऱ्यांना डेबिट कार्ड स्वाईप करण्याची यंत्र देण्यात येत आहेत.
मोबाईल बँकिंगसुद्धा आम्हाला चालू करून दिली आहे बडोदा बँकेने आणि त्याच्यानुसार आम्ही मोबाईलनी आमच्या व्यापारी वर्गात पैसे ट्रान्सफर करू शकतो. हे आमच्यासाठी खूप चांगलं झालं. ही chashless मला पण गर्व वाटतो आहे की माझ्या गावात पहिल्यांदा हे chashless सर्व्हिस चालू झाली आहे. मला त्याबद्दल अभिमान आहे.
पद्धत ठीक आहे, चांगली वाटते, पण आदिवासी लोकांच्या अकाउंटवर जर दोनशे रुपये असतील, हां, त्यांना जर खरेदी करायचं असेल किंवा झिरो अकाउंट असेल तर त्याचं काय होऊ शकते कालांतराने, त्याला बराच वेळ आहे, व एक एक वर्ष तरी लागेल.
होऊ शकतो कालांतर. सावकाश सावकाश होईल, लोकांना सवय झाल्यानंतर सक्सेस होईल, सावकाश होईल, तर वेळ लागेल थोडंसं. लोकांच्या मनावर बिंबल्यानंतर ते बरोबर होईल. लोक सुशिक्षित पण आहेत इथली.
पहिल्या टप्प्यात एकोणचाळीस यंत्रांचं वाटप करण्यात आलं. त्याचा शुभारंभ करण्यासाठी मुनगंटीवार धसई गावात आले होते. यावेळी त्यांनी गावातील सर्व व्यवहारांची माहिती घेतली. एवढंच नव्हे तर धसईमधून तांदूळ खरेदी करत त्याचे पैसे देण्यासाठीही मुनगंटीवार यांनी स्वतःचं डेबिट कार्डही वापरलं.